मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेचे माजी प्रभाग समिती सदस्य, सातपूर सोसायटीचे विद्यमान ज्येष्ठ संचालक श्री विजय भंदुरे यांचा वाढदिवस उत्साहात. सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक, शैक्षणिक, सहकार, सांस्कृतिक, ग्रामविकास अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटविणारे, अत्यंत मितभाषी, हसतमुख व्यक्तिमत्व असलेले अजात शत्रू श्री विजय नामदेव भंदुरे यांचा वाढदिवस सातपूर ग्रामस्थ, सातपूर सोसायटी, सातपूर व्यापारी बांधव, शेतकरी बांधव, अमरज्योत मित्रमंडळ आणि युवकांनी उत्साहात साजरा केला. श्री विजय भंदुरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक कापण्यात आला. यावेळी सातपूर ग्रामस्थ व सातपूर सोसायटीतर्फे विजय भंदुरे, पोपट बंदावणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सोसायटीच्या चेअरमनपदी चंद्रकिशोर मुंदडा व व्हाईस चेअरमनपदी अनिल सोनवणे, तर पद्मश्री विठ्ठलराव विखे बँकेच्या संचालकपदी शिवाजी भंदुरे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सातपूर सोसायटीचे chairman Chandrakishor Mundada, vice chairman Anil Sonawane, माजी चेअरमन दिलीप भंदुरे, तसेच संचालक कांतीलाल भंदुरे, छगन भंदुरे, सुनील मौले, कुंदन मौले, नितीन बाळा निगळ, अमर काळे, सुदाम वाघ, एकनाथ तिडके, दीपक मौले, बाळासाहेब बंदावणे, सुरेश नाना भंदुरे, शिवाजी भंदुरे, मोहन बंदावणे, जगन निगळ, पोपट बंदावणे, किसन शेवकर, गोरक्ष सोनवणे, गोरख भंदुरे, राजाराम पाटील निगळ, अरुण बंदावणे, हेमंत मौले, बाळासाहेब सोनवणे, रवींद्र भंदुरे, विनायक भंदुरे, मुकुंदा भंदुरे, मुकुंदा काठे, डॉक्टर शिवाजी दाते, प्रशांत काश्मीरे, अनिल मौले, तुषार भंदुरे, शिवाजी मटाले, चंद्रकांत निर्वाण, शशिकांत घाटोळ, रवींद्र काश्मीरे, राहुल काटे, संदीप भंदुरे, गोरख काठे, विनोद भंदुरे, दिलीप भंदुरे, मोहन वाघ, संतोष काश्मीरे, रतन वाघ, मधुकर भंदुरे, त्र्यंबक भंदुरे, बाळकृष्ण भंदुरे, गणेश मौले, हर्षल तिडके, गणेश आहेरे, गणेश आहेर, ज्ञानेश्वर भंदुरे, हर्षल तिडके, गणेश आहेर, सुदाम खोडे, काळू काळे, भिवानंद काळे, सुरेश विदाते, संदीप सोनवणे, शशांक भंदुरे उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.